नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, योजना कोणतीही असू द्या, केंद्र सरकारची असू द्या किंवा राज्य सरकारची असू द्या, शेती संबंधित योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर farmer ID card असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांकडे farmer ID card नसेल त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मित्रांनो, आता जो 21वा जो PM किसानचा हप्ता येणार आहे तो देखील ज्या शेतकऱ्यांकडे farmer ID number असेल त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. इतर शेतकऱ्यांना तो हप्ता बंद होणार आहे. त्या शेतकऱ्यांकडे जेव्हा farmer ID number असेल तेव्हाच त्या शेतकऱ्यांना PM किसान आणि पर्यायाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ दिला जाणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे farmer ID card नसेल त्या शेतकऱ्यांना हा लाभ दिला जाणार नाही. इतर योजनांसाठी पण हा जो farmer ID आहे हा लागू इथून पुढं कंपल्सरी असणार आहे. त्यामुळं हा नंबर तुमच्याकडे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळं हा ID number नेमका कसा चेक करायचा? मित्रांनो, आपण फार्मर IDसाठी नोंदणी केल्याच्या नंतर जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यानंतर आपला farmer ID तयार होतो. तो ऑनलाईन कसा चेक करायचा, आपला farmer ID तयार झालेला आहे किंवा नाही, हे आपण ऑनलाईन 2 मिनिटात समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
मित्रांनो, farmer ID काढण्यासाठी आपल्याला गुगलवरती जाऊन mhfragristack.gov.in या वेबसाईट म्हणजे ही वेबसाईट टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च करायला थोडा वेळ घेईल. सर्च झाल्याच्या नंतर तुमच्या पुढे ॲग्रीस्टॅकची वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथं dashboard, check enrolment status, log in with CSC असे ऑप्शन दिसतील. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली खालीवरती स्क्रॉल करून बघून घ्यायचं आहे नेमकं काय आहे काय नाही. त्याच्यानंतर आपल्याला सिम्पली चेक एनरोलमेंट स्टेटस असा ऑप्शन दिसतोय बघा, चेक एनरोलमेंट स्टेटस, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण इथं तीन पद्धतीने आपला farmer ID काढू शकतो, चेक करू शकतो. त्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे एनरोलमेंट ID. जो तुम्ही नोंदणी केली त्यावेळेस तुम्हाला जो कागद मिळाला आहे त्याच्यावरती एक एनरोलमेंट ID आलेला आहे, त्यावरतून तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर 2 नंबरला तुम्ही तुमचा farmer ID जर का तुम्हाला माहीत असेल तर त्याच्यावरून चेक करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आधार कार्डवरून चेक करू शकता. आता आपण इथं आधार कार्डवरून चेक करतोय म्हणून आधार कार्ड नंबर टाकला आणि चेक या बटनावरती क्लिक केलं.
चेक बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या पुढं आपला फार्मर ID आणि पूर्ण डाटा, जो आपलं नाव असेल, त्याच्यामध्ये ज्या दिवशी तुम्ही नोंदणी केली त्या दिवसाची दिनांक असेल, त्याच्यानंतर तुमचा ज्या दिवशी फार्मर ID तयार झाला त्याबद्दलची म्हणजे ती तारीख असेल, तुमचा फार्मर ID 11 अंकी तुमचा फार्मर ID तुम्हाला तिथं दिसून येईल. हे बघा, आता मी माझी पर्सनल माहिती असल्यामुळे मी पूर्ण माहिती शेअर करू शकत नाही, म्हणून तुमच्यासोबत हे बघा, इथं तुम्हाला फार्मर ID दिसतोय, 11 अंकी फार्मर ID.
मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फार्मर ID check करू शकता. मित्रांनो, अशाच नवीन माहिती आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.